हे जे सगळं मी आजपर्यंत जे काही तुमचं प्रेम मला जे मिळालेलं आहे त्या प्रेमावरती आधारित आजपर्यंत ही जी सगळी घोडदोड सुरू आहे ती जी ऊर्जा मला जी मिळते ना ती तुमच्याकडनं सगळ्यांकडनं हे तुम्ही येता तेव्हा मिळतेच मिळते पण आपला एक महाराष्ट्र सैनिक नगर जिल्ह्यातला कोल्हापूरला अंबा मातेचं दर्शन घेऊन तिथून तो आजच्या सभेसाठी पायी पायी कोल्हापूरवरनं इथे आलेला आहे मी ते प्रमोद आर्णे कुठे गेला तिकडे आता बस हा पायी तिथून आला तुमच्या सर्वांसाठी तो महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आलेला आहे आणि मला असं वाटतं की हीच हीच माझी ऊर्जा आहे धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकन क्लिक करा